महाराष्ट्रामध्ये
फ्रेम घे ना माझी ती.
आगामी काळामध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांचा राज्यव्यापी दौरा सुरू होतोय आणि तो लातूरहून सुरू होतोय, याचा मला मनस्वी आनंद आहे.
प्रेस आहे प्रेस.
आणि आज काँग्रेस पक्षाची सकाळी जाहीर सभा संपन्न झाली. मराठवाड्यातल्या नवनिर्वाचित खासदारांचा, नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण, जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा भव्य सत्कार आदरणीय रमेश चेनिथलाजी, आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, आदरणीय बाळासाहेब थोरातजी, आदरणीय विजय वडेट्टीवारजी, आदरणीय सतेज पाटीलजी, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झाला.
ठीक आहे ना?
आणि महाराष्ट्र विधानसभेच्या प्रचाराचा शंखनाद आज लातूर येथे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं पार पडलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने लातूर, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीचा आढावा या ठिकाणी संपन्न झाला. अनेक इच्छुक उमेदवारांच्या शिष्टमंडळांना देखील या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त करण्याची संधी देण्यात आली. एकंदरीतच या तिन्ही जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये झुकतं माप मिळावं या कार्यकर्त्यांच्या भावना देखील नेत्यांच्या समोर या ठिकाणी आज व्यक्त झाल्या. आणि आज मला स्वतःला याचा आनंद आहे की लोकसभेच्या विजयानंतर महाराष्ट्रामध्ये जो विजय महाविकास आघाडीनं संपादित केला, त्या विजयाच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीकडं जनसामान्याचं लक्ष लागलेलं आहे आणि महाविकास आघाडीकडनं मोठ्या अपेक्षा सामान्य माणसाच्या आहेत असं दिसतंय. आणि या तिन्ही जिल्ह्यातून जी गर्दी आज नेत्यांना भेटायला आणि इच्छुकांनी विधानसभेच्या उमेदवारीसाठी आग्रही मागणी जी नोंदवली यातनं मला स्वतःला असा विश्वास येतोय की या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं आणि विशेषतः काँग्रेस पक्षानं आघाडी घेतली आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्या पुढं मांडलं पाहिजे. ही पार्श्वभूमी आजच्या या दौऱ्याची आहे. लातूरचा दौरा झाल्यानंतर नांदेड इथे असाच विभागीय मेळावा संपन्न होणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोली या 3 जिल्ह्यांचा आढावा नांदेड इथं होईल आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांचा आढावा होईल आणि त्यानंतर विदर्भामध्ये हा दौरा सुरू राहील आणि महाराष्ट्रभर हा गणेश चतुर्थीच्या अगोदर हा दौरा संपन्न करण्याचं आयोजन प्रांताध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये अधिक वेळ मी घेणार नाही आणि आदरणीय नानाभाऊ पटोले यांना विनंती करतो की त्यांनी, मी तत्पूर्वी महाराष्ट्राचे प्रभारी आमचे नेते आदरणीय रमेश चेन्नीथलाजी यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार मित्रांना संबोधित करावं.
महाराष्ट्र हे खड्ड्यांचं राज्य झालेलं आहे. ग्रामीण भागात रस्ते राहिले नाही, शहरी भागातही तीच परिस्थिती आहे. आणि या सगळ्या परिस्थितीला आपण पाहिलं की एकीकडे विकासाचा गाजावाजा करणारं महाराष्ट्रातलं सरकार विकासाच्या नावाने राज्याच्या जनतेवर 10 लाख कोटीचं कर्ज करून ठेवलेलं आहे. अटल सेतूलाही तडे गेले, जे यांची समृद्धी म्हणजे महाराष्ट्राच्या समृद्धीचं नाव सांगून, महाराष्ट्राच्या जनतेचं समृद्धीचं नाव सांगून समृद्धी रस्ता त्यांनी तयार केला, त्या समृद्धीच्या मार्गालाही तडे गेले आणि असंख्य लोकांचा मृत्यू त्या रस्त्यावर झाला. अनेकदा आम्ही त्याची सूचना देऊनही सरकार ऐकायला नाही, कारण की हे भ्रष्टाचारामध्ये मग्न असलेलं सरकार, एकनाथ शिंदे आणि फडणवीसांचं सरकार आणि अजित पवारांचं सरकार आपण महाराष्ट्रात पाहतो आहे. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या महाराष्ट्रामध्ये चालत असताना एक काळ होता की महाराष्ट्रातला यवतमाळ जिल्हा हा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं केंद्रबिंदू होतं, पण आता मराठवाड्यात सुद्धा त्याच झपाट्यानं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या त्याचं लोन कोल्हापूरपर्यंत, कोल्हापूर हे जिल्हा आमचा प्रगत जिल्हा होता, पण त्याचं लोन कोल्हापूरपर्यंत पोहोचलं. केंद्र सरकारच्या धोरणाच्या चुकीचे धोरणं, शेतकऱ्यांच्या विरोधातलं धोरण, राज्यातलं सरकारचं शेतकरी विरोधी धोरण, या सगळ्या धोरणाच्या विरोधात अन्नदाता आत्महत्या करताना महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे. बेरोजगारांचे काय हालत आहे तेही आपण पाहतो आहे. आम्ही सांगितलं की पावसाळ्याच्या काळामध्ये पोलीस भरती आपण करू नका.
आज आपण राज्यामध्ये अनेक भागामध्ये पोलीस भरती चाललेली आहे. आमच्या लाडक्या बहिणी, आमच्या लाडक्या मुली त्या पोलीस भरतीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. काय त्या लाडक्या बहिणींची, त्या लाडक्या मुलींची अवस्था आहे आपण मीडियामध्ये बघतोय, आपणही पेपरमध्ये पाहतोय की त्यांना राहायला जागा नाही, कुठे व्यवस्था नाही, कुठं बसस्टँडवर आमच्या त्या मुली झोपतात आहेत, आमचं कुठं रेल्वे स्टेशनवर झोपतायत, फुटपाथवर झोपतात आहेत, अशी परिस्थिती आहे. एकीकडे लाडल्या बहिणीची कहाणी सांगायची आणि मताच्यासाठी आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं की तुम्ही बटन आम्हाला दाबली नाही तर ही योजना बंद केली जाईल. म्हणजे या सरकारची लाडकी बहीण फक्त मतासाठी आहे हे त्यांच्या तोंडातून आता बाहेर आलेलं आहे. आजच त्यांचं वक्तव्य पुढे येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या व्यवस्थेच्या बाबत शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा तर करच झाला. ज्या जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री राहतात त्या बीड जिल्ह्याच्या बाजूच्या बीड जिल्ह्यामध्ये, त्या एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 886 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि त्यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री झाले तेव्हापासून शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या. हा योगायोग आहे की त्या कृषी मंत्र्यांच्या धोरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, हे त्या ठिकाणी संशोधनाचा भाग आहे. म्हणजे आम्ही त्याला या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं राजकारण आम्ही करत नाही, हे कोणालाही भूषण होऊ शकत नाही. शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला धक्का लागला तरी हातकलम करेल, हे शेतकऱ्यांबद्दलची आस्था ही छत्रपती शिवाजी महाराजांची होती. आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात, शेतकऱ्यांच्या बद्दल सरकारला बोलायला सुद्धा तयार नाही. परवा हायकोर्टाने एक निर्णय दिला, आपल्या वाचनात गेला असेल का काही गेला नाही, कारण की आता तर सरकारच्या विरोधात बातम्या टाकायच्या नाही असं काही ठिकाणी आता चर्चा सुरू झालेली आहे. मग परवा हायकोर्टाने एक निर्णय दिला की शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याला द्यायला पैसे तुम्हाला नाही आणि जाहिराती द्यायला 270 कोटीच्या हजारो कोटीच्या जाहिराती तुम्ही देतात आहेत, खिरापत वाढत आहे, असं वाक्य हे मी खिरापताचं वाक्य मी नाही बोलत आहे, हे माननीय हायकोर्टाने परवा सांगितलंय. तरी हे सरकार माननीय हायकोर्टाला सुद्धा ऐकायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून असं निर्ढावलेलं सरकार, भ्रष्टाचारी सरकार, 50% सरकार, जसं कर्नाटकातलं 40% सरकार होतं तसं महाराष्ट्रातलं 50% सरकार, जाती जातीमध्ये भांडण लावून राजकारण करणारं सरकार, हे महायुतीचं भाजप प्रणित सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार हे सत्तेतून बाहेर घालवणं हेच जनतेचा कोल आहे.
मगाशी सांगत होतो की 185च्या वर महाविकास आघाडीची जागा येतील अशा पद्धतीचे सर्वे यायला लागले, पण ते आकडे वाढू शकतात, कमी नाही होणार, हे 100च्या आतमध्ये राहतील. इतकं प्रचंड चीड, प्रचंड राग या भाजप प्रणित महायुतीच्या सरकारच्या बद्दल जनतेमध्ये आहे. आणि महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, याच्यासाठी हे वाक्य जाणीवपूर्वक बोलतो की महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातच्या जे दोन राज्यकर्ते बसलेले आहेत त्यांच्या इशाऱ्यावर गुजरात धार्जनी हे सरकार करण्याचं काम हे लोक करतात. आणि यांनी तर बोलून दाखवलं, जेव्हा एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि छत्रपती संभाजीनगरला आले, त्या ठिकाणी ते म्हणाले की आमच्या आका ते आहेत, आम्ही त्यांच्या हाताखाली आम्ही आहोत. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला राज्यातला मुख्यमंत्री या गुजरातच्या आकांच्या आधार याच्यावर त्यांची महाराष्ट्राच्या जनतेला वाऱ्यावर सोडून सत्ता भोगायची नियत असेल ती त्याच्यातून स्पष्ट होती आहे. त्यामुळे या सरकारचं सत्तेतून उच्चाटन करणं आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र निर्माण करणं हा काँग्रेसचा उद्देश आहे, महाविकास आघाडीचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागलेलो आहोत. या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल की प्रत्येक विधानसभेमध्ये एक अर्ज नाही, असंख्य अर्ज उमेदवारांचं त्या ठिकाणी आमच्याकडे पक्षाकडे आलेले आहे. प्रत्येक जागा जिंकण्याची हमी आम्हाला त्या भागातले कार्यकर्ते देतात आहे. मग बीडमध्ये असो, धाराशिवमध्ये असो किंवा आमच्या लातूरमध्ये असो, या सगळ्या ठिकाणी आज आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना आम्हाला ते अनुभवलंय. एक मोठा उत्सव, आनंद आणि भाजपला आणि भाजप प्रणित सरकारला, एकनाथ शिंदेच्या सरकारला आम्ही सत्तेतून बाहेर काढण्याची हिंमत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाली आणि म्हणून आमचे प्रभारी रमेश चेन्नीथला साहेबांनी त्याचा आनंद व्यक्त केलेला आहे. आपण प्रश्न विचारू शकता.